नमस्कार सर्वांना, House Wife Marathi या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे करडीची अशी मस्त अशी भाजी. चला तर बनवूया करडीची भाजी. ही करडीची भाजी हिवाळ्यामध्ये खूप प्रमाणात शेतामध्ये लावतात आणि खूप छान लागते ही करडीची भाजी. तर करडीची भाजी बनवण्यासाठी मी पाव किलो म्हणजे शेतामधून एक भाजी घेऊन आले आणि आता मस्त ताजी अशी करडीची भाजी बनवायची आहे. करडीची भाजी बनवण्यासाठी मी करडीचे पानं बारीक असे चिरून घेतले. त्याच्यासाठी लागणारं साहित्य, कोथिंबीर बारीक वाटून घेतली, म्हणजे बारीक चिरून घेतली आणि नंतर हिरवी मिरचीचा ठेचा मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेतला. आता दोन कांदे चिरायचे. एक कांदा मी दोन बारीक छोटे कांदे घेतले आणि ते कांदे बारीक चिरून घ्यायचे. या करडीच्या भाजीमध्ये कांदा खूप छान लागतो. कांद्याने त्या भाजीला छान चव येते. ही भाजी आपल्या शरीरासाठी खूप चांगली असते करडीची. अशा ताज्या भाज्या खाल्ल्याने, पालेभाज्या आपण हमेशा खातच असावत. अशा पालेभाज्या आपल्या शरीरासाठी पण खूप छान असतात. ह्या भाज्या पौष्टिक असतात. अशा पालेभाज्या आपण खातच राहावत. असं जास्त बाहेरचं नाही खायचं. अशा घरगुती अशा पालेभाज्या खाल्ल्या की आपली रक्ती वाढते, शरीरासाठी पण खूप चांगल्या असतात ना ह्या भाज्या. कढईमध्ये 2 पळी तेल घ्यायचं. तेल चांगलं तापू द्यायचं. तेल चांगलं तापू द्यायचं. तेल चांगलं तापू द्यायचं. तेल तापल्यानंतर मोहरी, जिरं, कांदा व्यवस्थित तेलामध्ये भाजून घ्यायचा. कांदा चांगला भाजू द्यायचा. कोथिंबीर टाकायची. कांदा व्यवस्थित तेलामध्ये भाजून घ्यायचा. तेलामध्ये असा मस्त कांदा भाजून घ्यायचा. कांदा भाजल्यानंतर याच्यामध्ये हिरवी मिरचीचा ठेचा टाकून घ्यायचा. या भाजीमध्ये सहसा हिरवी मिरचीचा ठेचाच छान लागतो. लाल चटणी तेवढी काय विशेष लागत नाही. हिरव्या मिरचीमध्येच पालेभाज्या चांगल्या होतात आणि चवीला पण खूप भन्नाट लागतात. तर हा मिरचीचा ठेचा तेलामध्ये व्यवस्थित 2 मिनिटं असाच परतून घ्यायचा. 2 मिनिटं परतल्यानंतर याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आणि चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं. मीठ टाकून याला 2 मिनिटं असं परतून घ्यायचं. तर परतल्यानंतर आपण जी भाजी बारीक केली होती करडीची, ती भाजी याच्यामध्ये टाकून घ्यायची, कढईमध्ये टाकून घ्यायची.
याला 2 मिनटं परतून घ्यायचे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.